आमदार सुरेश धस यांनी आदिवासी भगिनींसोबत केली रक्षाबंधन साजरी. भाजपा आमदार सुरेश धस यांनी जागतिक आदिवासी दिन आणि रक्षाबंधनाचं औचित्य साधत मतदारसंघातील महिला भगिनींसोबत साजरा केला यावेळी आदिवासी दिनानिमित्त जननायक बिरसा मुंडा एकलव्य यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. तर उपस्थित महिलांनी आमदार सुरेश धस यांना राखी बांधून एकात्मतेची भावना व्यक्त केली आहे. दरम्यान महिलांना साडी चोळी देऊन सन्मान करण्यात आला. आमदार सुरेश धस यांनी कुटुंबातील चालत आलेली परंपरा आज तागायत कायम ठेवली आहे.
यावरती नऊ ऑगस्ट त्याच्यानंतर या ठिकाणी रक्षाबंधन आणि या वर्षी आजचा आदिवासी दिन सुद्धा हे एकत्र त्या ठिकाणी आलेले आहेत आणि एकलव्याची आज जयंती सुद्धा आहे. हा त्रिवेणी संगम या ठिकाणी या वर्षी झालेला आहे आणि प्रतिवर्षी माझ्या आजोबापासून वडिलांपासून ही प्रथा आणि परंपरा चालत आलेली आहे. विशेषतः याच्यामध्ये शेड्यूल ट्राईबच्या आमच्या ज्या भगिनी आहेत मग शेड्यूल कास्ट असतील आणखी भटके विमुक्त जाती जमातीचे लोक असतील ते सर्वच्या सर्व येऊन आज रक्षाबंधनाचा हा सण जो आहे अतिशय आनंदानं उत्साहानं या ठिकाणी आम्ही साजरा करीत आहोत.